नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. फर उलनचा तर फिवर आहेच, बरेच जण बनवतात. माझे व्हिडिओज बघूनही बऱ्याच जणांनी ट्राय केलं आहे स्वतः बनवण्यासाठी. चांगली गोष्ट आहे, काहीतरी माझ्या व्हिडिओचा कोणाला तरी उपयोग होतोय, कोणीतरी शिकत आहे, हे ऐकून खरंच खूप छान वाटलं मला. बऱ्याच ज्या काही ताई मैत्रिणी ज्या आहेत त्यांनी इन्स्टावरती मला फोटोज वगैरे शेअर केलेले, ते सेलिंगसाठी ज्या त्या बनवत होत्या designs किंवा जे बनवले आहेत मॅट्स, त्याच्या प्राईज वगैरे काय ठरवू, हे ते बरेच असे क्वेश्चन्स आणि त्यांनी बनवलेल्या डिझाईन इवन माझ्यापेक्षाही मला असं वाटलं की त्यांनी खूप छान बनवलेले आहेत, फिनिशिंग वगैरे मस्त आहे. सो असंच स्वतः गोष्टी ट्राय करायच्या. यूट्यूबवरती माझा नाही तर अजून बरेच असे चॅनल्स आहेत, बरेच अशा माझ्यासारख्या यूट्यूबर किंवा art फॉर्ममध्ये कोणतीही गोष्ट करणारे आहेत की ते स्वतःहून माहिती शेअर करतात आणि ही चांगली गोष्ट आहे ॲक्च्युली. जे शिकू शकत नाहीत किंवा ज्यांच्याकडे फी जास्त आहे असं वाटू शकतं आणि ऑब्व्हियसली असतेच फी वगैरे जास्त. सो फीसाठी तुम्ही जे पैसे देणार त्या पैशात तुम्ही मटेरियल आणून स्वतः ती गोष्ट ट्राय करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला बऱ्याच जणांनी मेसेजद्वारे जसा मी नंबर दिला तर मला व्हॉट्सअपला, इन्स्टाला तर करतच होते, तर सगळ्यांनी माझं भरभरून कौतुक केलं की designs वगैरे त्यांना आवडतात, ते स्वतः ट्राय करतात शिकण्यासाठी, हे ते खरंच खूप छान वाटलं आणि सगळेजण व्हिडिओज बघतात हे ऐकूनही खूप छान वाटलं. तर आता फर उलनचं तर आहेच आहे, पण रांगोळी फॉर्ममध्ये म्हणजे रेडी रांगोळीमध्ये मी अजून एक ट्राय केलेली पॅटर्न, तो मी ॲक्च्युली गुढीपाडव्यासाठी मी गुढीची जी आपली रांगोळी असते डिझाईन ती बनवलेली, पण तो art फॉर्म काही मला जास्त आवडला नाही, पण तोही एक्सप्लेन करावा त्याबद्दलही थोडीफार माहिती आपल्या चॅनलवर आपले जे काही ताई ज्यांना ट्राय करायची असेल ती किंवा त्याबद्दल सर्च करत असतील तर थोडीफार त्याबद्दलही माहिती मला सांगावीशी वाटली. जर कोणाला ती ट्राय करायची असेल किंवा त्याबद्दल अजून काही designs हवे असतील तरी मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मी एक दोन पॅटर्न त्या डिझाईनचे पण टाकेन. मला स्वतः पर्सनली ती रांगोळी एवढी काही म्हणजे तो पॅटर्न आर्टचा एवढा काही आवडला नाही, पण ठीक आहे, ओरिजिनल रांगोळी आपण यूज करतो त्यासाठी, त्यामुळे मला तो पॅटर्नही आवडला. तर तो पॅटर्न आहे की हा जो एक छोटासा पॅच मी दाखवण्यासाठी बनवला आहे, त्याला जास्त फिनिशिंग नाही दिलं, फक्त मला एक ट्राय करायचं होतं की मला बऱ्याच अशा कमेंट किंवा बरेच असे मी ह्याबद्दल रिव्ह्यू बघितलेले की हे जी रांगोळी आहे स्टिक केलेली ती क्रॅक होते किंवा निघते, तर ते मला चेक करायचं होतं पुन्हा एकदा. मी फर्स्ट टाईम ट्राय केली, ती गुढीची रांगोळी होती आणि त्याचे निघालेले थोडेसे असे पॅचेस अधूनमधून, म्हणजे व्यवस्थित ती फिनिशिंगलाही नव्हती, पण ती छान वाटत होती, कारण ओरिजिनल रांगोळी यूज करून ती बनवलेली, त्यामुळे ती छान वाटत होती. आणि मी ती गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या दारात मी ती ठेवलेली पण थोडीफार साईडने डेकोरेशन करून, त्याची रील ही इन्स्टावरही आहे आणि यूट्यूबवरती आहे, तुम्ही बघू शकता. तशी ती छान वाटते, पण मला तेव्हा त्याचं फिनिशिंग आणि ते एवढी ट्रिक माहीत नव्हती. पण आत्ता मी थोडंफार सर्च करून आणखीन थोडंसं ह्याबद्दल माहिती घेतलेलीही आहे की ह्याचं म्हणजे टिकण्यासाठी ऑब्व्हियसली ही वॉटरप्रूफ तर नाही आहे, ह्यावरती पाणी पडलं तर हे खराब होऊ शकतं. पण ठीक आहे, बनवण्यासाठी ऐन सणाच्या टायमिंगला कोणाला टाईम भेटत नाही, मला तर नाहीच भेटत, पण मी तरी थोड्याफार पॅचेस वगैरे ट्राय करायचे. पण आत्ता फर उलनमुळे मी माझ्या सणांसाठी तरी सध्या फर उलनमध्ये रांगोळी बनवणार आहे. आणि हा एक पॅटर्न मला आपल्या चॅनलवरती जे सबस्क्रायबर आहेत, ताई मावशी ज्या कोणी ताई मैत्रिणी, त्या सगळ्यांना मला हे सांगायचं होतं, ज्यांना फर उलन भेटत नाहीये तर ही रांगोळी बनवणं ना खूप इझी आहे. म्हणजे ॲक्च्युली ह्याला जो मटेरियल कॉस्ट आहे ना ती फर उलनपेक्षा खूप कमी आहे. पण एवढंच ह्याचा निगेटिव्ह पॉईंट आहे की ही आपण म्हणजे वॉटरप्रूफ नाही ही, म्हणजे पाणी पडलं तर लगेच खराब होईल असंही नाही आहे. पाणी पडलं तरी आपण त्या असं पाणी नितळून सुकत ठेवू शकतो, ती चालू शकते. पण पाणी पडले ना आपण असं झाडलं किंवा पुसलं तर ती खराब होऊ शकते. पाणी पडलं, उचलून नितळलं आणि सुकत ठेवू शकतो, सुकणार ती. आणि हे बनवण्यासाठी जास्त काही खर्च येत नाही, खूप कमी खर्च येतो. एवढंच की यासाठी फिनिशिंग गरजेचं आहे. आणि मेन म्हणजे जी यासाठी ग्लू किंवा जे काही स्टिक करण्यासाठी आपण यूज करणार आहात काय आहे ते यूज करण्याची पद्धत आणि त्याचे जे लेयर्स आहेत, कोटिंग आहेत की एक कोट झाल्यानंतर दुसरा, मग तिसरा, मग त्याचं फिनिशिंग, त्याचं डेकोरेशन. आणि हे मी फक्त एक सिम्पल बनवलं. ह्यामध्ये बरेच आपण designs, जसे आपण रांगोळी काढतो तशी आपण ह्यामध्ये डिझाईन बनवू शकतो. त्याला अनगिनत प्रकारे आपण डेकोरेट करू शकतो. जसं आपण रांगोळीवरती चमकी टाकणे किंवा पॅचेस साईडने लावणे अशा गोष्टी करतो, तसं आपण ह्याला ह्या ज्या डिझाईन बनणार, हे तर मी एक सॅम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी बनवलेलं. पण जे समजा रांगोळी डिझाईन वगैरे बनवली तर त्यामध्ये आपण स्टोन वगैरे स्टिक करू शकतो. ह्यामध्ये जे चक्रीचे वेगवेगळ्या शेपचे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये भेटतात ते आपण स्टिक करू शकतो. पुन्हा आपण त्यावरती ग्लिटर जे आपण ज्या रांगोळीवरती चमकी वगैरे तसे ते आपण ग्लिटर पण टाकू शकतो, त्यांनी पण एक चमक येऊ शकते. आउटलाईनर आहेत त्यांनी आपण आउटलाईन करू शकतो, त्यांनी पण रांगोळी उठून दिसते. अशा वेगवेगळ्या बऱ्याच प्रकारे ही ओरिजिनल रांगोळीची रांगोळी मॅट आपण पॅच, ॲक्च्युली पॅच म्हणू शकतो आपण ह्याला, हा आपण बनवू शकतो. तर ह्यासाठी साहित्य काही कॉस्टली नाही आहे, रांगोळी प्रत्येकाच्या घरात असते. आणि ह्यासाठी मेन म्हणजे बारीक रांगोळी, ॲक्च्युली माझ्या तरी लक्षात आलं आहे की ह्याला बारीक रांगोळी जेवढी असेल तेवढं हे डिझाईन फिनिशिंगने छान येणार आहे. काही रांगोळ्या एकदम अशा म्हणजे जाड रवा आणि बारीक रवा अशा टाईपमध्ये असतात, एकदम अशा भरभरीत आणि एकदम अशा रांगोळीच पण एकदम अशा सॉफ्ट आणि खूप छान अशा बारीक असतात. तर ती रांगोळी ह्यासाठी खूप बेटर आहे. पण नाहीच त्यांच्याकडं तर ते हे यूज करू शकतात जे आहे अवेलेबल ती, कारण वन टाईम यूजसाठी किंवा एक दोन वेळा वापरण्यासाठी ओके आहे. ह्या रांगोळीसाठी म्हणजे ज्यांना टाईम आहे ते रांगोळी नक्कीच काढू शकतात, पण ज्यांना टाईमच नाही आहे, सणवारा दिवशी टाईम भेटत नाही किंवा जे जॉब वगैरे करतात त्यांना पटकन झटपट यूज होण्यासाठी टाईम असेल तेव्हा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. या गोष्टी स्टेशनरीमध्ये आणि रांगोळी तर आपली कुठेही आपल्याला अवेलेबल होते, जिथे पूजेचं साहित्य वगैरे किंवा इतर शॉपमध्ये पण रांगोळी अवेलेबल असते.
तर यासाठी साहित्य काय काय लागतं असे बरेच मी व्हिडिओज किंवा रील्स त्याच्या खाली कमेंट वगैरे पाहिलेल्या. मे बी आपल्यामध्ये कोण सबस्क्रायबर असतील ताई तर त्या बनवतही असतील, पण ज्यांना ह्याबद्दल काहीच आयडिया नाही आहे त्यासाठी मी छोटासा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ केलेला आहे. याबद्दल जर अजून म्हणजे कोणाला डिझाईन वगैरे किंवा हे बनवले कसं हे बघायचं असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा. मी एक दोन डिझाईन नक्कीच डिटेलमध्ये ह्याच्या पोस्ट करेन आणि बनवायचं तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. पटकन ठेवण्यासाठी खूप असं म्हणजे छान आहे. मला तर पर्सनली हे खूप आवडतं, पण हे टिकत नाही जास्त, पाणी पडलं तर हे खराब होऊ शकतं. आणि मेन म्हणजे ऊन, आपण मला असं वाटतं उन्हामध्ये आपण जेव्हा बघा रांगोळी काढतो, उन्हामध्ये रांगोळीचा कलर उडतो. तर हे पॅच जर उन्हामध्ये एखाद्याचं घर असेल, फ्लॅट सिस्टममध्ये तर ऊन नाही येत आपल्या कॉरिडॉरमध्ये, पण ज्याचं घर बाहेर आहे किंवा असं गाव टाईप बंगलो टाईप असतील त्यांची घरं, त्यांनी जर दारात हे यूज केलं तर ह्याचा कलर उडू शकतो असं मला वाटतं, मला पर्सनली वाटतं. बाकी जे हे यूज करतात तेच ह्याबद्दल सांगू शकतात. मी ही एक दोन designs नक्की ट्राय करणार आहे, ह्यामध्ये बनवायच्या आहेत ॲक्च्युली मला, कारण हे छान वाटतात. ह्याला आपण हवं तसं ही तरी सिम्पल लक्ष्मीची पावलांची डिझाईन आहे, पण ह्यामध्ये जे फुलं वगैरे किंवा प्रॉपर रांगोळीची डिझाईन बनते ती खूप छान वाटते. बऱ्याच जणांनी व्हिडिओज पाहिलेही असतील, पण ही बनवायची कशी, रांगोळी सजवणं हे प्रत्येकाचं पर्सनली चॉईस असतो की कोणाला कशा कलरने सजवायचे, त्यावरती किती डेकोरेटिव्ह गोष्टी काढायच्या आहेत. पण बेस त्याचा मेन म्हणजे हे स्टिक करणं म्हणा, नाही तर हे टिकणं. तर हे बघा मी फोल्ड करते, बघा फोल्ड करते, असं करते, बघा असं करते, काही नाही होणार ह्याला. एक 3-4 यूज तरी आरामात जाऊ शकते, पण नीट वापरली ना, हे बघा मी काही करते, फोल्ड करते, काही होत नाही. फर्स्ट रांगोळी होती माझी, ती क्रॅक होत होती आपोआप, त्याचे पापुद्रे जसं भाकरीचे पापुद्रे निघतात तशी ती निघालेली. बट हे मी थोडंफार सर्च केलंय आणि हे थोडीफार माझी ट्रिक वापरली आहे याला. एक दोन गोष्टी आहेत त्या मी नक्की सांगेन, बट पहिल्यांदा ह्यासाठी काय मटेरियल लागतं ते मी सांगते. पहिल्यांदा जो मेन गोष्ट आहे यामध्ये ती आहे ohpsheet, जी की अशी असते. आता ohp शीटमध्ये बरेच प्रकार असतात. हे बघा ही अशी शीट असते, पूर्ण ब्लँक असते, असं पेपर असतो त्याच्यासोबत. आणि ही शीट जी आहे ती 70, मी पाहिल्या प्रकारे म्हणजे मी जे घेतली किंवा यूज केली आहे त्यामध्ये 70 GSM, ही 100 GSM आहे आणि A4 size आहे. ही A4 size 70वाली ही आहे. फरक काही नाही, दोन्ही पण ब्लँक व्हाईट ट्रान्सपरंटच शीट असतात ह्या. हे बघा, नाही तर तुम्ही म्हणाल हे पेज फक्त त्या खराब होऊ नये, स्क्रॅचेस येऊ नयेत म्हणून सपोर्टसाठी असतात. ह्या अशा ब्लँक शीट असतात. ही 70 GSM वाली आहे आणि ही जी आहे ही 100 GSM वाली आहे. म्हणजे GSM म्हणजे ह्या शीटचा जो आहे तो थिकनेस असतो, बाकी काही नाही. शीट बाकी साईज नाही, ही दोन्ही A4 size आहे. पण जर कोणाला थोडीफार मोठी रांगोळी बनवायची आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त एवढी रांगोळी म्हणजे एक आपल्या बोटा एवढी छोटासा पॅच बनवू शकतो, छोटी छोटी लक्ष्मीची पावलं बनवू शकतो, एखादं कमळ किंवा काही म्हणजे जे जागेनुसार बनवू शकतो. एवढी मी जी गुढीची रांगोळी बनवलेली ती A4 साईजमध्ये होती आणि एवढ्या पॅचमध्ये व्यवस्थित ते आलेली, माझ्या दारात व्यवस्थित बसलेली. आणि त्यामध्ये ही A4 size झाली आणि ह्यामध्ये ही A3 size आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता ही A4 size एवढी असते आणि A3 size एवढी असते. A3 साईजमध्ये तुम्ही 1 फुटापर्यंत डिझाईन करू शकता. याची लेंथ 1 फूट इतकी रांगोळी अशी बसू शकते छान. असा हा A4 साईजचा आहे आणि हा 100 GSMचा पेपर आहे. हे बघा, असा हा पूर्ण ब्लँक पेपर असतो. हा स्टेशनरीमध्ये कुठेही भेटेल, ohpsheet बोलतात त्याला. जी 70 GSMवाली आहे ती 5 रुपयाला भेटलेली मला. जी 100 GSMवाली A4 size आहे ती 10 रुपयाला आणि ही 100 GSM A3 size आहे ही 20 रुपयाला भेटलेली. तर अशा ह्या याच्या शीट आहेत. तर जशी रांगोळी हवी आहे तसं यूज करू शकतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. A3 पण करू शकतो यूज, A4 70 GSM पण करू शकतो. पण एवढंच की आता मी हे पावलं जे बनवलेले आहेत ती 70 GSMवर बनवलेली आहेत, काही फरक नाही. रांगोळी टाकल्यानंतर कोटिंग केल्यानंतर ह्याला थोडंफार वेट आहे, त्यामुळे ह्यावरती पण बनवू शकता. सेकंड गोष्ट आहे ते आहे रांगोळी. आता माझ्याकडे हे कलर्स आहेत अवेलेबल, माझ्याकडे अजून बरेच आहेत, हे तरी डब्यामध्ये एवढे आहेत पण भरपूर कलर्स आहेत माझ्याकडे. तर असे कलर्स, ही रांगोळी बऱ्यापैकी बारीक असली तर फिनिशिंगसाठी चांगली आहे. रांगोळीचे हव्या जी डिझाईन हवी त्या डिझाईनसाठी ते ते कलर्स हवेत. आणि designs जर येत नसतील तर असे तुम्ही डिझाईन्सचे फोटोज किंवा असे पॅचेस असतात, हे ऑनलाईन पण भेटू शकतात. मला मेसेज केला तरी मीही फॉरवर्ड करू शकते. हे पॅचेस हे करायचे, यूज करायचे आहेत, त्याच्यावरती पेपर ठेवायचे, ते मी करताना दाखवेनच. असे हे डिझाईनसाठी सेल्फ स्केच करणार असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर जो मेन पार्ट आहे तो म्हणजे आपली रांगोळी स्टिक करण्यासाठी हा फेविकॉल. मी फेविकॉल यूज करते, फॅब्रिक ग्लूही यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर डिझाईन आपली मार्क करण्यासाठी म्हणजे पेपरवरती ठेवून ते मी नंतर करून दाखवेल, बट हा मार्कर आहे, कॅमलिनचा फाईन टिपवाला मार्कर आहे, हा मी यूज करते. नंतर ग्लू किंवा रांगोळीला बॉर्डर वगैरे किंवा शेडिंग देण्यासाठी हे ब्रश लागतात आपल्याला. आउटलाईन वगैरे करायची असेल, सिरॅमिक कोण पण काय काय आउटलाईन करतात. आणि हे फेविक्रिलचे आउटलाइनर आहेत, हे माझ्याकडे येलो, ब्लॅक आणि गोल्डन सध्या आहे, बट अजून कलर्समध्ये हे मिळतात, व्हाईट पण मिळतात. नंतर हे आहे फेविक्रिलचे कलर्स आहेत, हे कॅमलिनचे पण येऊ शकतात, एक्रिलिक कलर आहेत हे, कॅमलिनचे पण चालतात. अशी बॉटल आहे, जे कलर हवेत त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. सिंगल बॉटलही मिळते. हे माझं सगळं लिप्पन आर्टचं मटेरियल आहे, ते मी सगळ्या आर्टमध्ये हे चालून जातं, त्यामुळे मी हे एकदम बॉक्स वगैरे घेत असते. तर असे माझ्याकडे 2-3 बॉक्स आहेत वेगवेगळ्या शेडचे, तर असं तुम्ही घेऊ शकता. पण एवढंच की तुम्हाला जी शेड हवी, जो कलर यूज करायचा आहे तो त्या बॉक्समध्ये असायला हवं. प्रत्येक बॉक्समध्ये वेगवेगळे कलर्स असतात, एकच कलर हवा आहे तो त्या बॉक्समध्ये नसतो. तर असं हे पूर्ण साहित्य आहे. आणि जे स्टोन मिरर असतात, कुंदन असतात, ते असतात. म्हणजे ह्या खूप कमी गोष्टी आहेत. जर तुम्हाला डिझाईन आता असे प्रिंट नसतील कोणाकडे तर तुम्ही असा हा बटर पेपर घेऊ शकता, ह्यावरती डिझाईन करायची आणि त्यावरती म्हणजे ह्यावरती करून ठेवली तर ते वन टाईम होणार. तुम्ही नंतर ह्यावरती शीट ठेवायची ती आणि त्यावरून मार्करने मार्क करून घ्यायचं किंवा त्यावरती स्टिक करायची आणि सरळ रांगोळी करून घ्यायची. याबद्दल मी एका दुसरा व्हिडिओ टाकेन, जर कोणाला याबद्दल designs हवे असतील तरी मला मेसेज करा, कमेंट करा, मी ट्राय करते. ॲटलिस्ट 2-3 व्हिडिओज, 2-3 designs तरी मी नक्की ट्राय करायचा प्रयत्न करेन, नक्की दाखवेन. अजून काही याबद्दल प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा, मेसेज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांनी मला खूप मेसेज आणि कमेंट्स केलेल्या की जी वुलन मॅट आहे ती वॉशेबल आहे का. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण केलेला आहे, पण आत्ता मी व्हिडिओ बनवत आहे तर तुम्हाला दाखवते. ही जी मॅट आहे ही माझ्याकडे एक्स्ट्रा होती म्हणून मी ही वॉश करून बघितली आता, कारण सेपरेट अशी करून वॉश करण्या इतका माझ्याकडे टाईम नव्हता की मी एक्स्ट्रा ऑर्डरमध्ये एक्स्ट्रा एक बनवलेली. सो मी हे वॉश करून बघितलेली आणि तुम्ही बघू शकता थोडंसं फार हे झालेलं आहे, म्हणजे धुतल्यानंतर थोडंफार तरी चुरगळल्यासारखं होणार, पण एवढं नाही आहे, व्यवस्थित आहे, आहे तशी आहे. आणि ही कशी वॉश केली वगैरे त्याची मी शॉर्ट रील टाकणार आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, अजिबात वुलन अजिबात निघत नाही, म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित स्टिक करत आहात तर वुलन अजिबात निघत नाही. आणि धुताना व्यवस्थित धुयाची आहे, नाहीतर काहींना सवय असते कपडे धुताना वगैरे भिजत वगैरे घालू शकतात किंवा आणि इकडे कपड्यांसोबत मी 4 रांगोळ्याही आपटून टाकते, अशी गोष्ट करू नका. त्याला तुम्ही जेवढ्या नाजूकपणे हाताळाल त्या तेवढ्या जास्त दिवस टिकणार आहेत. आपटून घासून रगडून धुतल्या तर ते लवकर खराब होणार आहेत, त्याचा ग्लो निघू शकतो. शेवटी हँडमेड वस्तू आहे, टिकण्यासाठी पण त्याची लिमिट आहे. जसं हँडमेड साड्यांची काळजी घेतली जाते तसेच हँडमेड गोष्टींचीही थोडीफार काळजी घेतली तर ते जास्त दिवस टिकतात. मी बनवते पण मी स्वतःसाठी मला बनवायला टाईम नसतो. मी ज्वेलरीमध्ये पण हँडमेड ज्वेलरी भरपूर बनवते, ऑर्डर्स वगैरे घेते, पण मला जेव्हा स्वतः बनवायची असते तेव्हा मी विकत घेते ज्वेलरी, काही सणवार काही फंक्शन असेल पण ती जास्त टिकत नाही, एक वर्ष पण मुश्किलने ती टिकते. कारण हँडमेड मी एक नथ आणि एक नथ पिन बनवलेली, साडी पिन आणि नथ बनवलेली, ती माझी अजून आहे तशीच आहे. पण मी त्यानंतर त्यासोबतच जी ज्वेलरी वगैरे मी बाहेरून घेतलेली, जे readymade वगैरे असते, म्हणजे मोत्यांमध्ये किंवा अशी नाही, हँडमेड अशी नाही, अशी ज्वेलरी जी आपली बाहेर मिळते ती जास्त दिवस टिकत नाही. कुठं त्याचं क्लिपच तूट, कुठं त्याचं काहीच तूट, म्हणजे कितीही कॉस्टली घ्या त्याची टिकण्याची काही गॅरंटी नसते. हँडमेडमध्ये ते तारेमध्ये बांधली जाते, हवे त्या आपल्या डिझाईन बनवता येतात, पण मला अजूनपर्यंत बनवायला वेळ मिळत नाही स्वतःसाठी, त्यामुळे मला घ्यावे लागतं, त्यामुळे ते टिकत नाहीत. पण जे हँडमेड आहेत ते छान टिकतात. त्यामुळे हँडमेड जशी साडी वगैरे त्यांची काळजी घेतली जाते हँडमेड गोष्टींची, तशी ह्याची थोडीशी काळजी घेतली तर हे जास्त दिवस चांगले टिकू शकतात. यूज झाले की जी प्लॅस्टिक पिशवी मिळेल किंवा तुमच्याकडे जी असेल त्यामध्ये ठेवून देऊ शकता, सणवाराला परत यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता हे ना ॲक्च्युली धुतल्यानंतर ह्याचा कलर म्हणजे उलन खूप अशी छान खुलून आली. मी शॉर्टमध्ये पण दाखवलेलं आहे, शॉर्टमध्ये पण तुम्ही बघू शकता. चल तर जरा ठीक आहे, काही क्वेश्चन्स असतील तर मला मेसेज करा, कमेंटमध्ये ही करू शकता, तर मला जमेल तसं मी रिप्लाय देईल. आणि काही माहिती हवी असेल तरी करू शकता. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे आपला चॅनल त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. ज्यांनी नाही केला त्यांनी व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक्स, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि काही माहिती राहिली असेल तर मला कमेंट आणि मेसेज करू शकता. धन्यवाद.